चला तर मग मित्रांनो, देवीला कुंकुमार्चन कसे करायचे तर ते बघूया. नवरात्रीत कोणत्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करतात तर याची संपूर्ण माहिती बघूया. हिंदू धर्मात देवीची सर्वात आवडती पूजा ही कुंकुमार्चन मानली जाते. शारदीय नवरात्रीत कोणत्या दिवशी करावी कुंकुमार्चन विधी, कशी करावी, चला तर मग मित्रांनो जाणून घेऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शारदीय नवरात्री सुरू असून नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी कुंकुमार्चन विधी अतिशय महत्त्वाची मानले जाते. बारा ऑक्टोबरला विजयादशमी म्हणजे दसरा आहे. या दिवशी दुर्गा देवीचं विसर्जन करण्यात येतं. अशात यंदा तुम्ही कुंकुमार्चन विधी करण्याचा विचार करत असाल तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कुंकुमार्चन विधी कशावर करावी आणि पुरुषांनी केली तर चालते का, तर बघूया. हिंदू धर्मानुसार कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करता येतो. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करूनच मग कुंकुमार्चन पूजा करण्यात यावी. ही महिलासोबत पुरुषही कुंकुमार्चन विधी करू शकतात. कुंकुमार्चन का करतात? कारण कुंकुवात शक्तित्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते अशी मान्यता आहे. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असे म्हटलं जातं. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशी समजूत आहे. म्हणून मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. कुंकुमार्चन करून आपण अर्पण केलेले साठलेले कुंकू एका डब्बीत ठेवून कुंकुमार्चन करून केलेले अर्पण केलेले कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डब्बीत भरून ठेवावे. कार्यसिद्धीसाठी याची सहाय्यता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटावं. हे कुंकू पुन्हा देव पूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळावर लावावे.
कुंकुमार्चन करताना एक नेहमी काळजी घ्यायची. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधला बोट आणि करंगळी ह्याने बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत व्हावे किंवा कुंकवाने अभिषेक करावा. हे कुंकू कोरडे असावे. ताम्हणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यावी. पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचे आवाहन करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचे फूल व्हावे. धूप दीप लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर कुंकू व्हावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे. वाहिलेले कुंकू एका डब्बीत भरून ठेवून दररोज कपाळावर लावावे. दहा ते ऑक्टो दहा दहा ऑक्टोंबर ते अकरा ऑक्टोंबर या शुभ कार्यात हे कुंकुमार्चन करावे आणि कन्यापूजनही त्या स्थितीमध्ये करावे. हा शुभ मुहूर्त आहे. कुंकुमार्चन करताना अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरु पुष्यामृत योग हा या दिवशी करता येते कुंकुमार्चन. तुमच्या कुलस्वामिनीची जो वार असेल त्या दिवशी. अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. शारदीय नवरात्रीत कधी करावं कुंकुमार्चन? तर चला बघूया. शारदीय नवरात्रीत अश्विनी शुक्ल अष्टमीला तिथीला कुंकुमार्चन विधी करण्यात येते. अष्टमी तिथी गुरुवारी दहा ऑक्टोबरला कुंकुमार्चन करायचं आहे. अश्विन नवरा अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचवण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावं. असं केल्यास ते खूप पुण्यकारक आणि शुभ फलदायक आहे. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे देवीचा नामजप करत करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजे कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवीस्तुती किंवा नवार्ण मंत्र हे मंत्र म्हणून कुंकुमार्चन करावे.
कुंकुमार्चन मंत्र: या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै. त्यानंतर पौराणिक कथेनुसार या दिवशी देवी दुर्गा कालासुरांचा पराभव करण्यासाठी एक तरुण मुलीच्या रूपात अवतरली होती. त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे फार शुभ मानलं जातं. म्हणूनच या दिवशी पुन्हा कन्यापूजनही करून घ्यायचं. नवरात्रीच्या नऊ दिवसात मा दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. त्या नवरात्रीमध्ये कन्यापूजेला देखील विशेष महत्त्व आहे. याशिवाय कन्येला देवी लक्ष्मीचं रूपही मानलं जातं. कन्यापूजन हे सहसा नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केलं जातं, परंतु लोक नवरात्रीच्या इतरही दिवशी कन्यापूजन करतात. इतर दिवशी न करता अष्टमीला किंवा नवमीला केले तर खूप शुभ मानलं जातं, कारण साक्षात देवी लक्ष्मीचं रूप आपल्याला लाभतं असं म्हणतात. शास्त्रानुसार कन्यापूजा करताना मुलीचं वय दोन ते दहा वर्ष असायला पाहिजे. कन्यापूजेत नऊ मुलीची असणं अत्यंत शुभ मानलं जातं. कन्यापूजनात मुलींना सर्वप्रथम स्वच्छ पाटावर बसावे. यानंतर त्यांचे पाय धुवून त्यांचे पाय पुसून घ्यावे आणि त्यांना कुंकू लावावं. यानंतर आपल्या क्षमतेनुसार मुलींना खाऊ घाला. खीर, पुरी, मिठाई अशा प्रकारे प प्रकाराचे व्यंजन त्यांना द्या. जेवणानंतर मुलींना दक्षिणा म्हणून फळ द्या आणि पैसे द्या आणि त्यांचा पाया पडून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. कन्यापूजनेसाठी दोन ते दहाच वर्षातील मुली का लागतात? कारण शास्त्रानुसार कन्यापूजेमध्ये दोन ते दहा वर्षे वयोगटातील मुलींना विशेष महत्त्व दिले गेले आहे. दोन ते दहा वर्षे वयोगटातील मुली मा दुर्गेच्या विविध रूपाचे प्रतिनिधित्व करतात. दोन वर्षाच्या मुलीला कुमारी म्हणतात. तीन वर्षाच्या मुलीचं नाव त्रिमूर्ती, चार वर्षाच्या मुलीचं नाव कल्याणी, पाच वर्षाच्या मुलीचं नाव रोहिणी, सहा वर्षाच्या मुलीचं नाव माता कालिका, सात वर्षाच्या मुलीचं नाव चंडिका, आठ वर्षाच्या मुलीचं नाव शांभवी आणि नऊ वर्षाच्या मुलीचं नाव देवी दुर्गा. दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. कन्यापूजा हा मुलीचा सन्मान आणि पूजा करण्याचा उत्तम मार्ग आहे. कन्येची पूजा केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते आणि भक्तांचे सर्व दुःख दूर करते अशी मान्यता आहे. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी देखील टिकून राहते.